मस्तच आहे.
कुरडू भाजी एकदम जबरदस्त, एकदम मस्त,
हे बघा अनिकेत बघा कसा खातोय. मी पण तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा असेच खायचं डायरेक्ट.
वा मस्त, वा. हे
खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि आज आहे ना मित्रांनो आपण रानभाज्या बघणार आहोत. तर या साईडला आहे आपल्यासोबत अनिकेत, जबरदस्त.
हे
तर अनिकेत, आज आपण सर्वात पहिली रानभाजी कोणती बघणार आहोत?
आज आपण सर्वात पहिली रानभाजी म्हणजे ही आहे टाकला.
टाकळा.
ही बघा,
मित्रांनो बघू शकता ही आहे आपली सगळ्यात पहिली रानभाजी टाकळा.
खूप प्रमाणामध्ये लागलेली आहेत,
आणि बघू शकता पूर्ण हा जो एरिया आहे ना तो टाकळ्याच्या भाजीनेच भरलेला आहे. मस्त, खूपच चांगली असते.
हेल्थसाठी खूप चांगली असते. आणि ही जी भाजी असते ना, ही रोड साईडवरची घ्यायची नसते खरं तर. आणि ही रानात असते ना, खूप म्हणजे डीप जंगलामध्ये असते ना, ती घ्यायची, म्हणजे ती एकदम चांगली असते, पौष्टिक असते.
जिथे आतमध्ये रानात असेल तिथेच घ्यायचे. बरोबर. ही मित्रांनो रानभाजी आहे ना टाकळा, ती जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळते. तुम्ही रानात फिराल ना तर ही भाजी सगळ्यात जास्त भेटेल तुम्हाला. तर ह्या भागात बघा किती मस्त आलेली आहे. बघा, ही टाकळ्याची भाजी आहे ना खूपच मस्त आहे आपल्या आहारासाठी. आणि अनिकेत, ही भाजी तू खाल्लेली आहेस काय?
अरे खाल्ली काय म्हणजे एकदम चविष्ट भाजी सांगशील ना, ही आहे.
बरोबर.
हे बघ.
अनिकेत बघा अशीच खाते.
आह काय मस्त, मजा आली.
अशा मित्रांनो रानभाज्या खायच्या मस्त.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हे बघा अशा रानभाज्या खाल्ल्यात ना तुम्ही तर तुम्हाला कधीच बरं नाही वाटणार. नाही काय बोलू मी,
<laughs> बरं वाटेल, बरं वाटेल.
बरं वाटेल. मित्रांनो आपली जी सेकंड रानभाजी आहे ना ती आहे ही बघा. ही भाजी तुम्हाला नसेल माहीत कोणती आहे ती.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला सुद्धा नाही माहिती.
बरोबर. <laughs>
आम्हाला फक्त ह्याची ना आतमधचं जे सुरून असतो ना कांद, हा ते माहिती आहे आम्हाला.
बरोबर, कांदा.
आणि तो अगदी मस्त स्वादिष्ट असतो.
ते
आणि ह्याच्या खालती हा एकटा नाही, ह्याच्या खालती खूप सारे छोटे हा छोटे छोटे
हे बघा त्याचे बेबी प्लांट आहेत, छोटे छोटे आहेत. आणि याची पाळ्याची भाजी करतात,
पाल्याची भाजी काहीच करत नाही. ह्याची जर सर्व कांद आहे ना त्याच्यामध्ये हा 1 4 ऑल आहे हा.
त्याचीच भाजी करतात. बरोबर. <laughs> बरोबर.
<laughs>
ह्याचा जो मित्रांनो कांदा आहे ना तो ह्या जमिनीखाली येतो. आणि हे बघा हे मोठं झाड आहे ना त्याच्या खाली एवढा मोठा कांदा असेल. ते कांद्याची मस्त आपण भजी करू शकतो, भाजी करू शकतो.
ते भाजी करू शकतो, भाजी करू शकतो, फ्रेंच फ्राईज करू शकतो, सर्व सर्व करू शकतो.
<laughs> सर्व. मित्रांनो हे बघा काय आहे हे, ओळखा.
हे आहे दिवाळीचे तोरण.
दिवाळीमध्ये वापरला जाणारा हा तोरण आहे. घराच्या सजावटीसाठी आपण ह्याचा वापर करतो.
म्हणजे तुम्ही कसं आत्ताच लावणार ना, मग दिवाळीच्या नंतर ना दिवाळीतच तुम्हाला बल्ब भेटतील तुम्हाला.
मस्त आहे. बरोबर. याचे ना छोटे छोटे बल्ब असतात, ते आता आहेत का नाही अनिकेत?
आता नाही ते दिवाळीमध्ये ना वाईट होतील, मग दिवाळीच्या नंतर काले होणार.
हां बरोबर बरोबर. बघा खूपच मोठी वेळ आहे ही.
एकदम असं हे तोरण वगैरे नाही, हे आहे करंद्याची वेल.
आणि काय अनिकेत हे? करंद्याची वेळ. बघा
हा आहे बटाट्याचा दुसरा प्रकार.
बरोबर. आपण जो तो बघितला ना तो मोठा करंदा होता, हे छोटे छोटे कांदे आहेत त्यांचे.
आणि
नाही, हा करंद आहे, त्याला कान बोलतात.
बरोबर, तो कांद आहे, तो होता कांद मोठा आणि हे करांदे आहेत.
करांदे आहे हे पण म्हणजे एकदम
बरोबर, हे पण छोटे छोटे असतात आणि सेम असतात, सेमच ती जात आहे ना.
हा म्हणजे त्यांचा साईज म्हणजे एवढा मोठा असतो होयाला जाणार तर, आणि एकदम म्हणजे चांगलं होतं खाण्या.
बरोबर. बरोबर, यांचा पण आपण वापर सेम तसाच करू शकतो.
तसाच करू शकतो, जे तुम्हाला वाटतं तुम्हाला काय केलं पाहिजे करू शकता तुम्ही.
करू शकता तुम्ही हे, याचा वापर तुम्ही फ्रेंच फ्राय बनवा, बटाट्याची भाजी बनवा, चिकनमध्ये टाका.
हा बटाटे फ्राय करा, हा सर्व करा,
बरोबर, बट याचा करांदे भाजून खा, मस्त लागतात एकदम खतरनाक.
मस्त लागला एकदम
मित्रांनो तुम्ही हे जे झाड बघताय ना ते आहे शेकटाचं झाड. बघा मस्तच आलेलं आहे, दोन आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे. आणि या शेकटाची भाजी तुम्ही खाल्लीच असाल, मस्त लागते. आणि ह्याला ना शेंगा पण येतात, ते शेंगा तर नाही आहेत पण त्या शेंगांची मग मस्त भाजी होते.
एकदम अगदी एकदम चविष्ट, असा तुम्ही विचार केलाच नसेल, एकदम चविष्ट म्हणजे हा ओ एकदम मस्त.
बरोबर, ही पण भाजी खूपच चविष्ट लागते आणि उपवासाच्या दिवशी वापर कर.
डालीमध्ये याचे पालाचा आहे ना पाला, तो डालीमध्ये आपण टाकू शकतो.
हां, तो डाळीमध्ये टाकतात. बरोबर, डाळीमध्ये पण टाकू शकतो हा पाळा. आणि याची अशीच भाजी पण होते, शेंगा येतात तर शेंगांची पण भाजी होते. मित्रांनो हा जो छोटासा झाड आला आहे ना त्याचा पान बघा केवढा मोठा मोठा आहेत आणि जबरदस्त ही पण मित्रांनो भाजीच आहे. तुम्हाला असं माहिती पडेल की ही भाजी नसेल पण ही भाजीच आहे. अनिकेत,
हा ही भाजी ह्याला बोलतात डिना.
डीना, ह्याचं नाव आहे डीना.
आणि ह्याच्यासारख्याच ना दिसणाऱ्या अलग सारख्या भाज्या सुद्धा असतात.
आणि
म्हणजे तुम्हाला कसं ओळखायचं असेल ना तर ह्याला बघा, हे असतं थोडंसं म्हणजे ओळखण्यासाठी एक बी सारखी असते, म्हणजे तुम्ही ओळखू शकता का ह्या डिन्याचा झाड आहे.
बरोबर, हां बरोबर. आणि ह्याची भाजी कशी करतात?
ह्याची भाजी ना, हा जो हा त्याचा डिना म्हणजे हा जो आहे ना भाग दांडा, त्याची भाजी केली जाते.
हां, दांडा त्याचा. बरोबर, ह्याची पानाची भाजी ना होत, तर हा जो त्याचा देठ आहे ना, देठ म्हणजे हा जो जो भाग आहे ना त्याचीच फक्त भाजी करतात.
हा भाग आहे ना हा, त्याची भाजी होते. आता सध्या तरी हा एकदम छोटा आहे, हा होणार ना तर एवढा मोठा होता.
छोटा आहे, बरोबर, मोठे मोठे होतात.
आणि त्याची डेट आहे ना ती एवढी मोठी होती, एवढी जाडी जाडी होते आणि खायला
बरोबर, जाडी जाडी होते, तर त्याची मस्त भाजी आहे, अप्रतिम.
मस्त.
सगळ्याच भाज्या चांगल्या लागतात.
सगळ्यात म्हणजे तुम्ही सांगायला जाणार रानाच्या हर एक वस्तू ना खाण्यासाठी एकदम मस्त असतात.
बरोबर, ज्याप्रमाणे आपण बोललो ह्याचे डेट जास्त मोठे असतात. तर बघा इकडे पण बघा केवढे मोठे मोठे डेटचे आहेत हे डीना.
मी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला माहिती नसेल तर बघा, हा झाड माझ्या कमरे एवढा मोठा येतो,
बरोबर, असे पाहिजेत भाजी बनवण्यासाठी.
असे पाहिजे. हां,
तर मित्रांनो ही आहे आपली नेक्स्ट भाजी. ही भाजी कोणती अनिकेत?
ही आहे आपली भाजी कुरडू.
कुरडू. ही कुरडू भाजी मस्तच आहे.
कुरडू भाजी एकदम जबरदस्त, एकदम मस्त,
हे बघा अनिकेत बघा कसा खातोय, मी पण तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा असेच खायचं डायरेक्ट.
वा मस्त, वा. ते तुम्ही काय ते समोसा वडापाव खातात, भाजी काय हे बघा.
खतरनाक खाताय भाजी, खा येऊन डायरेक्ट तोडायचे डायरेक्ट खाऊन टाक. जबरदस्त जबरदस्त एकदम. मित्रांनो ही जी कुरडू भाजी आहे ना ती खूपच छान लागते बनवल्यावरती, असेच पानं नाही खायची, बनवल्यावर खूपच छान लागते. आणि ही भाजी खूप लोकं खातात, ही मस्तच भाजी लागते.
आणि ह्याची चव पण एकदम हा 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 हा
बरोबर, आपल्या ज्या नॉर्मल ज्या पालेभाज्या असतात ना बाजारात मिळतात तशीच ही भाजी आहे आणि मस्तच लागते ही. आणि बघा ही किती आलेली आहे, ही बघा इकडे आहे सर्व.
ते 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 ते
हा जो तेवढा भाग आहे ना पूर्ण ह्या भाजीनेच भरलेला आहे मस्त.
मस्त. आता हे किडे लागलेत ना रे, त्यासाठी
हां, ही जी पानं आहेत ना ते एकदम प्लेन असतात चांगली ह्यांना असे.
किडे लागलेत ना म्हणजे ही भाजी एकदम स्वादिष्ट असते.
बरोबर, किडे पण खातात, विचार कर का
का का बोल, कारण का किड्यांना माहिती का ही भाजी एकदम स्वादिष्ट आहे, बरोबर आहे का नाही?
स्वादिष्ट आहे त्याच्यामुळे किडे पण खातात.
हा हे डेट आहे ना, ही लाल असली ना मग समजायचं का ही कुरडू भाजी आहे.
हां, लाल आहेत बघा, कोरडूची भाजी आहे. बरोबर. आणि भाजी पण खूपच जास्त प्रमाणात आलेली आहे, मस्तच एकदम, बघून घ्या. तर हे बघा मित्रांनो, इथे ना मिरच्या पण आलेल्या आहेत. हा बघा, इथे बघा मिरच्या तुम्हाला बघायला भेटतील. ह्या कोणत्या मिरच्या आहेत?
हे बाजारात बघ ना त्या मोठ्या लांब मिरच्या भेटतात, हा त्या आहेत.
लांबड्या, बरोबर.
<laughs> बघा मस्त आहे इथे.
ह्या बघा अशा मिरच्या आहेत ह्या. आणि किती बघा खिशात टाकून फिरतोय.
अशा आहेत त्यांची.
मिरच्या पण बघा मस्त आलेल्या. अरे ही बघ केवढी मोठी आहे
हे बघ,
ही बघा, अशा मोठ्या मोठ्या मिरच्या आलेल्या आहेत मस्त एकदम
अरे फ्राय करून खायला ना आणखी जबरदस्त लागतात.
भारी लागतात.
हा हे बघ इथे दोन दोन लागलेत भेंडी.
मस्त. हे बघा इथे आहेत ना आहेत करटोले.
काय किवी
हे बघा
कटोरी लागलेत ना. हा बघ
काटले करटोले बोलतात. हे बघा इथे लागलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी.
कुठं आला करतो.
छोटे मोठे आहेत, कुठे गेले? हां हे बघा छोटा इथे,
आणि इथे एक मोठा होता ना इथे.
हा बघा तिकडे एक आहे मोठा इथे.
हा हा बघ इथे मोठा.
हे बघा मोठे मोठे आलेले आहेत काटलं मस्त. आणि इकडे ना वेळ अशा भरपूर आहेत
हा बघ इथे इथे.
आणि तिकडे पण आहे बघा, इथे पण एक आलाय मस्त मोठा, दाखवतो तुम्हाला मी. वा धावा. चला धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. टाटा.
पला पला.